समाज की बेटी को आगे पहुंचाने का काम माननीय श्री अरविंद केजरीवाल जी ने किया है।
दिल्ली विकासाचे मॉडेल महाराष्ट्रात आणणार, आम आदमी पार्टीच्या माजी मंत्री राखी बिर्ला यांचे प्रतिपादन. चांदूर रेल्वे आम आद- आम आदमी पार्टीचा कार्यकर्ता मेळावा उत्साहात. नम्रता गवळी नगराध्यक्ष पदाच्या अधिकृत उमेदवार घोषित. दिल्लीमध्ये आम आदमी पक्षाने शिक्षण, आरोग्य, पाणी आणि वीज या मूलभूत सेवांमध्ये क्रांती केली, तसेच हाच विकासाचा मॉडेल महाराष्ट्रातही आणायचा आहे, असे प्रतिपादन दिल्ली विधानसभेच्या माजी उपसभापती व माजी कॅबिनेट मंत्री राखी बिर्ला यांनी केले. त्या चांदूर रेल्वे संताबाई यादव मंगल कार्यालयात आगामी नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आयोजित भव्य कार्यकर्ता मेळाव्यात बोलत होत्या. यावेळी पुरुषांसह हजारो महिलांची उपस्थिती होती. या कार्यकर्ता मेळाव्यात आम आदमी पार्टीचे शहराध्यक्ष मंगेश डाव यांनी थेट नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीकरिता पक्षातर्फे नम्रता नितीन गवळी यांचे नाव सुचविले. या नावाला तालुकाध्यक्ष सागर गावंडे यांनी अनुमोदन दिले. सभागृहात उपस्थित हजारो नागरिकांनी सुद्धा त्यांच्या नावाला हात वर करून संमती दिली, हे विशेष. यानंतर आपचे आपले जिल्हाध्यक्ष सुभिस सुभाष गोहत्रे व प्रदेश उपाध्यक्ष वसंतराव ढोके यांनी त्यांच्या नावाची घोषणा सभागृहात केली. त्यामुळे नम्रता गवळी या स्थानिक नगराध्यक्ष पदाच्या पहिल्या उमेदवार ठरल्या असून इतर पक्षांचे उमेदवार उमेदवारांची घोषणा होणे बाकी आहे.